नमस्कार मित्रांनो, Sawant Kukutpalan फार्ममध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. मित्रांनो, पक्षी बघा आपला कसा उन्हात बसलेला आहे मस्तपैकी. आपण बंदिस्त शेड केलेली आहे, वरून घार पक्षी कावळा मुंगूस येऊ नये, कोणी येऊ नये, प्राणी येऊ नये म्हणून बंदिस्त केलेली आहे, अर्ध बंदिस्त केलेली आहे. पण त्यांना आपण जमीनसुद्धा तशी त्यांना खेळती ठेवलेली आहे आणि त्यांना उन्हात बघा असं थंडी असल्यामुळे ते आता सकाळी 11 वाजले तरी पण ते उन्हात बसलेले आहेत. आणि काही बांबूवर बसलेत, काही एका साईडला निवांत खाऊन पिऊन झाल्यावर थोडं आरामात. इथे तुळस आहे, तुळशीची पानं पण खातात ते. काही जण इथे पिसवा काढण्यासाठी ते भुरीवर जातात, राखीवर जातात, काही अजून खातायत. आपापल्या मनाप्रमाणे ते वागत असतात. त्यांना वरती बसायला लागतं बघा, टेबलावरती बसलेत, कोण कुठे कुठे जाऊन बसलं आहे, कोण कसं खातं आहे. मित्रांनो, आपण दुसरं एक तुम्हाला आज दाखवणार आहोत की आपण कुक्कुटपालन करतेवेळी त्यांचं संगोपन, व्यवस्थापन, नियोजन, त्यांचं खाद्य नियोजन, त्यांचं आहार नियोजन, त्यांचं औषध पाणी, त्यांचं हेल्थ, त्यांचं वेल्थ कसं राहावं यासाठी आपण प्रयत्न करत असतो. आणि आपण आपले जे व्हिडिओ आहेत, आपण जे आपले व्हिडिओ दाखवतो ते त्यामध्ये आपण जे काय करतो आहे ते अजूनपर्यंत कोणीही केलं नाही असे आपण व्हिडिओ दाखवतो आहे. तुम्ही म्हणाल ट्रेनिंग घेऊनच आपण केलेलं आहे सगळं. पण ट्रेनिंग घेतल्यानंतरसुद्धा प्राणी पक्षी जेव्हा त्यांना आपण माया लावतो, प्रेम लावतो, त्यांना आपण आपल्या मुलांसारखं वाढवतो, आपल्या फॅमिलीसारखं आपण यांना खायला प्यायला घालतो. आपण कसे आपलं स्वतःला काय खायला पाहिजे आपण कोणाला विचारून खात नाही ना, तसं आपण त्यांनासुद्धा त्यांच्या मनाप्रमाणे त्यांना थोडं एक्स्ट्रा हेल्थ, त्यांना चांगलं त्यांना वजन वाढावं, त्यांची अंडी चांगली व्हावी, त्यांना कॅल्शियम मिळावं, असे प्रयत्न करत राहणं गरजेचं आहे. अधूनमधून हे प्रयोग करणं गरजेचं आहे, कारण की कुक्कुटपालन आपण मन लावून केलं तर आपल्याला त्याचा कितीतरी पटीने गुणाकारात रिटर्न मिळेल. मित्रांनो, म्हणून आपण काय करतो आहे बघा की एक आपण हा जो सेंद्रिय गूळ आहे, हा सेंद्रिय गूळ आपण घेतलेला आहे. त्यानंतर भाताचा जो कुंडा आहे तो राईस पॉलिश म्हणतात त्याला, राईस पॉलिश तो आहे. त्यानंतर आपण काय केलेलं आहे, ऑलरेडी आपण भाजी बारीक करून घेतली होती एका बालडीमध्ये, आपण बारीक करत असतो. आमचे बाबा तिथे वरती बारीक करत आहेत एका साईडला आणि मी पण केव्हा केव्हा करतो. आणि भाजी बारीक करून झाली की त्यामध्ये मी गूळ टाकला आहे. हा त्या गूळ जो आहे हा त्यामध्ये गूळ टाकला आहे. आणि गूळ नंतर हा हळद पाणी आहे ते आपण त्यांना एक्स्ट्रा आपण ते पाणी तिथे ठेवलेलं आहे त्यांना पियाला त्यांना, आणि गरम पाणी असतं ते. आणि त्यानंतर आपण हे राईस पॉलिश आहे, गूळ आहे. तर आपण काय करणार त्यांना आता मध्ये मध्ये गूळ, थंडीचे दिवस आहेत, त्यांना गूळ देणं गरजेचं आहे. ह्युमिडिटी त्यांची केव्हा केव्हा मागे पुढे होते, त्यांना आपण गूळ, आता मी काय करतो आहे, हे भाजीमध्ये गूळ टाकलेला आहे तासून, नंतर तुम्हाला व्हिडिओ म्हणून दाखवला, काही वेळ जाईल म्हणून. त्यामध्ये आपण आता काय करणार आहोत की भाताचा जो राईस पॉलिश आहे तो मिक्स करणार आहोत. हा बघा, आपण तो ओतला आणि त्यामध्ये आपण त्याला ते सगळं हलवून घेणार आहोत, म्हणजे मिक्स करणार आहोत, एकरूप एकजीव करणार आहोत, जेणेकरून ते सगळं ते मिक्स झालं पाहिजे व्यवस्थित. हे बघा, आपण ते सगळं जरा व्यवस्थित करून घेतलं, त्यानंतर ते थोडं चुरायचं, थोडं बारीक करायचं, त्यामध्ये गूळ वगैरे हे सगळं मिक्स झालं पाहिजे प्रॉपर. त्यांना खांद्यामध्ये त्यांना थोडं गोड पण मिळावं. आणि यामध्ये आपण थोडंसं नॉर्मल मीठ पण टाकणार आहोत.
थोडंसं आपण नॉर्मल मीठ पण टाकणार आहोत, जेणेकरून त्याला थोडी चव येईल आणि त्यांना ते अँटीबायोटिक, त्यांना कॅल्शियम, त्यांना सगळ्या गोष्टी त्यांना मिळाव्या. त्यांना मीठ पण थोडं मध्ये मध्ये देणं गरजेचं आहे, कारण त्यांना ते गरजेचं असतं. थोडं कीटक थोडं त्यांच्या अंगात कुठे काय छोटं मोठे जीव असतील तर ते जाऊ शकतो आणि त्यांना पण ते मीठ गरजेचं असतं खाद्यामध्ये. जसं मनुष्याला किंवा इतर प्राण्यांना जसं मिठाचं जेवण लागतं तसं त्यांनासुद्धा थोडंफार मीठ टाकणं गरजेचं असतं. आपण यामध्ये मीठ टाकणार आहोत. बघा, थोडं आपण थोडं ह्याच्यामध्ये थोडं चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. हां, आता मीठ टाकल्यानंतर त्यामध्ये आपण काय टाकणार आहोत, हा चुना टाकणार आहोत. हा जो अंकिता चुना, हे खाण्याचा चुना असतो, त्यांना कॅल्शियमसाठी त्यांना अधूनमधून देत असतो आपण, पाण्यातून म्हणा खाद्यातून म्हणा मिक्स करून, जेणेकरून त्यांना चांगलं हे त्यांची वाढ होईल आणि त्यांना कॅल्शियम मिळेल. बघा, आपण थोडा त्यात चुना पण टाकलेला आहे. हा बघा, हा थोडा चुना आहे त्यामध्ये. हा आपण आता मिक्स करून घेणार आहोत, एक जीव करून घेणार, सगळं मिक्स करणार आहोत आणि सगळं ते ढवळून घेणार. तर थोडं चुना थोडं बारीक करून त्याला तो चोळून घेणं गरजेचं आहे, कारण सगळीकडे लागेल भाजीपाल्याला वगैरे, कारण की भाजी ही थंड असते आणि थंडीमध्ये भाजी आपण नुसती भाजी दिली तर त्यांना चालणार नाही मित्रांनो. त्यात कुंदा, गरम वस्तू, त्यांना थंड वस्तू सगळं असल्यामुळे त्यांना ते थोडं ह्युमिडिटी त्यांना सगळ्या मिक्स करून त्यांना चविष्ट बनवलं. आपण एखादी भाजी बनवून खातो आणि चविष्ट होते, नुसती भाजी आपण खातो का, तर नाही. तर आपण तसं त्यांना बनवून देणं गरजेचं आहे आणि आपण ते केल्यामुळे त्यांना फार आवडीने खातात आणि त्यांचं संगोपन चांगलं होतं. म्हणून मित्रांनो, कुक्कुटपालनमध्ये, गावरान कोंबडी पालनमध्ये आपण जर त्यांचं संगोपन व्यवस्थित केलं आणि आपण त्यांना जर खाद्य व्यवस्थित दिलं आणि त्यांना आपण जर चांगलं हे दिलं, त्यांची देखरेख केली तर व्यवसायामध्ये यशस्वी आपण नक्की होऊ शकतो. 100% म्हणता येणार नाही, पण आपल्याला यशस्वी होता येईल. आणि थोडंफार व्यवसाय म्हटला की मागे पुढे हे होत राहणार आहे, पण आज तरीसुद्धा आपण हे प्रयत्न करत राहणं गरजेचं आहे. काही वेळेला अपयश आलं तुम्हाला, काही वेळेला अपयश आलं तरी तुम्ही जिद्द सोडू नका, कंटाळून जाऊ नका. तुम्हाला 18 महिने या व्यवसायामध्ये टिकायचं आहे मित्रांनो. आणि तुम्ही 18 महिने टिकल्यानंतर तुम्हाला 25-25 कोंबड्या ज्या आहेत, कोंबडा कोंबडी किंवा कोंबडी, तुम्हाला ते ठेवायचे आहेत, तुम्हाला बॅलन्स ठेवायचे आहेत, सगळे विकायचे नाही आहेत, कारण ते अंडी देणार, त्याच्यामुळे ते पिल्लं निघणार, त्याच्यामुळे उभं होणार, आपण त्याचा गुणाकार होणार आणि आपल्याला नंतर मग आपल्या चैनमध्ये गुणाकारामध्ये आपली चैन ती वाढत जाणार. त्यामुळे आपल्याला एका एका लॉटमधलं आपण जे आणणार किंवा आपण एका एका लॉट जो तयार करणार 100-100चा, त्यामध्ये 25 आपल्याला कोंबडी आपल्याला बॅलन्स ठेवायचे आहेत आणि आपल्याला आपला धंदा वाढवायचा आहे. काही वर्षांनी बघाल तर तुमचं 10,000 15,000 पक्षी होतील, तुमचं मॅनेजमेंट तुम्हाला हँडल करता येईल आणि तुम्ही हळूहळू सगळं ते शिकाल, तुम्हाला अनुभव येईल त्यातला आणि तुम्ही ते करू शकता. आणि आपले शेड बघा तुम्ही कसं, जे शेडमध्ये आपण तुम्हाला नेहमी दाखवतोच, तर तो तुम्हाला पुन्हा दाखवतो. काही नवीन जे बघणारे असतील आपले व्हिडिओ त्यांना आपण शेड दाखवतो. अशी तुम्ही जुगाड करून तुम्ही स्वस्तामध्ये, कमी खर्चामध्ये, अल्प दरामध्ये, काही नसेल तरी आपण त्या कमी खर्चामध्ये आपण आहे त्या वस्तूंपासून टाकाऊपासून टिकाऊ करून आपण आपले शेड बनवू शकतो. थोडं डोकं लावणं गरजेचं आहे, थोडं आपलं स्वतःच्या मनाने पण काम करणं गरजेचं आहे. आता आपण ही भाजी त्यांना खाद्यामध्ये देणार आहोत त्या ट्रेमध्ये. बघा, सगळे येतील बघा कसे खायला साठी. हे बघा, हे बघा, हे बघा, त्यांना असं त्यांना आवडीने खातात मित्रांनो, ते आवडीने खाणार. बघा सगळे आले, सगळे होते ते सगळे आले धावत धावत, कोणीही शिल्लक नाही. सगळे खायचं म्हटल्यावरती कोंबडी हा प्राणी असा आहे जो खाण्यासाठी कुठूनही येऊ शकेल, कुठेही जाईल. मित्रांनो त्यांना फक्त माया लावा, त्यांच्यावर प्रेम करा आणि त्यांना आपलंसं करा. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर कॉमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. पक्षी कोणाला हवे असतील कोकणातून आमचा व्हिडिओ, आम्ही कोकणातून फार्म चालवतो. कोकणात संगमेश्वर चिपळूणच्या आसपास कोण असेल जवळपास खेडपासून तर आम्ही कॉन्टॅक्ट करा, तुम्ही येऊ शकता कोंबडी घेण्यासाठी विकत. तुम्हाला 18 दिवसाचे सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत आणि 1.25 महिन्याचे सुद्धा अवेलेबल आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर कॉमेंट करून सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा आपल्या चॅनलला, ॲप्रिशिएट करा आम्हाला मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.